ओम शांती. 20 आक्टोबर 1969ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बिंदू आणि सिंधूच्या स्मृतीने संपूर्णता. बाप दादा म्हणतात, भट्टीमध्ये कशासाठी येतात? संपूर्णतेमध्ये जी कमी आहे त्या कमीला भट्टीमध्ये स्वाहा करण्यासाठी येतात. बाप दादा मुलांना सहज गोष्टी सांगतात. सगळ्यात सहज ते सहज गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे मी बिंदू आहे आणि बापही बिंदू आहे. पण बाप बिंदूबरोबरच सिंधूही आहे. तर बिंदू आणि सिंधू हा बापाचा आणि मुलांचा परिचय आहे. हे दोन शब्द जरी लक्षात राहिले तरी संपूर्णता सहज येईल. शाळेमध्येही मुलांना जेव्हा पहिले पहिले शिकवतात तर बिंदू शिकवतात, नंतर एक म्हणजे अलफ शिकवतात. तर हा पण एक बिंदू आहे. बिंदूची आठवण आणि त्यातच सगळ्या गोष्टी येतात. एकाची आठवण आणि एकरस अवस्था, एकाचीच मत आणि एकाच्याच कर्तव्यात मदतगार. जर एक एक असे लक्षात ठेवले तरी खूप पुढे जाऊ शकतात. फक्त बिंदू आणि एक, विस्तारमध्ये जाण्याची गरज नाही. विस्तारमध्ये फक्त सर्व्हिसच्याच वेळी जायचं आहे. जर सर्व्हिस नाही तर बिंदू आणि एक. जर बिंदू विसरले तर मग जुने संस्कार आठवतात, जुने कर्मबंधन आठवतात, वर्तमानमधल्या काही चुका आठवतात. या सगळ्या गोष्टी आठवण्याचे मूल कारण म्हणजे बिंदूची विस्मृती. विस्मृती असेल तर खूप विघ्न येतात आणि स्मृती असेल तर सहज आणि संपूर्णता. या स्मृतीलाच मजबूत बनवायचे आहे. त्यामुळे मग विस्मृती आपोआपच दूर होईल.
सूर्यास्त होतो तेव्हा अंधार होतो. सूर्यास्त झालाच नाही तर अंधार कसा होईल? तसेच स्मृतीचा सूर्य नेहमी कायम ठेवला तर विस्मृतीचा अंधार येऊ शकत नाही. ही अलौकिक ड्रिल जो जितकी करेल तितका तो तंदुरुस्त म्हणजेच मायाच्या व्याधीमध्ये येणार नाही, शक्ती स्वरूप राहीन. जितके जितके अलौकिक बुद्धीची ड्रिल करता येईल, जे लक्ष आहे बनायचे ते बनून जातील. स्वतःचेच असली स्वरूप बिंदू आहे तरी सेकंडमध्ये स्थित का होऊ शकत नाही? हाच उमंग, उत्साह, निश्चय सगळ्यांमध्ये आवश्यक आहे की आम्ही संपूर्ण बनू आणि सर्वांनाही बनवू. बापदादा म्हणतात, गंगा यमुना दोन्हीचे महत्त्व आहे, पण तरीही संगमचे महत्त्व जास्त आहे. प्रत्येक विशेष जागांचे विशेष महत्त्व असते, पण मधुबनच्या भट्टीचे विशेष महत्त्व आहे. हे मिलन म्हणजे संगमचे विशेष सौभाग्य मुलांनाच मिळते. हे मिलन संपूर्णताच्या सौगातच्या रूपाने मिळते. प्रत्येकाच्या पुरुषार्थामध्ये विशेष गुण असतो, त्या गुणालाच बघायचे आहे. एक असतो गुण आणि गुणाबरोबर असते धून. जर गुण पाहिला नाही तर धून लागून जाते, म्हणजे खतम होऊन जाते. जे एकमेकांचे स्नेही असतात अशा स्नेही मुलांशी बापदादांचे पण अतिस्नेह आहे. मुलांना डबल टीका असतो, एक निराकारी, दुसरा न्यारापण. हा डबल टीका प्रत्येकाच्या मस्तकावर अविनाशी स्थित करण्यासाठी अविनाशी रूपातच लागलेला पाहिजे. जितके जितके परिपक्व राहतील तितके तितके पद मिळेल. प्रत्येकाने हाच विचार करा की मीच नंबर 1 आहे. ओम शांती.